खेडच्या भविष्यातील राजकारणासाठी हा फोटो खूप बोलका आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि भाजपा नेते वैभव खेडेकर एकमेकांना बर्फी भरवत आहेत आणि मध्ये शिवसेना नेते रामदास कदम हे बसलेले आहेत. अनेक वर्षानंतर खेडमध्ये ही दृश्य पाहायला मिळाली आहेत. आता आमची महायुती झालेली आहे. खेडमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीच्या कशा निवडून येतील याकडे आमचं लक्ष राहणार आहे, असं वैभव खेडेकर यांनी my कोकणजवळ बोलताना सांगितलं आहे. My कोकणमध्ये तुमचं स्वागत आहे.
हो, धन्यवाद.
आज अनेक दिवसांनी तुम्ही एका वेगळ्या ठिकाणी पोहोचलात आणि एक फोटो जो आहे ज्यामध्ये तुम्ही योगेश कदम यांना बर्फी भरवत आहात आणि खाली शिवसेना नेते रामदास कदम हे बसलेले आहेत. या फोटोबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बघा, मनसेमधनं बाहेर पडल्यानंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आपण सगळ्यांनी पाहिला असाल. त्यानंतर लगेच लागलेली नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खेडमध्ये गेली 15 वर्ष नगरपालिका माझ्याकडे राहिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं बळ आणि एकंदरीत मतदारांचा कौल हा कायमस्वरूपी माझ्याकडे राहिलेला आहे. याच अनुषंगानं माझी पक्षाकडे मागणी होती नगराध्यक्ष आणि साधारणतः 10 सीट पक्षाला मिळाव्या, परंतु आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांनी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आदेश दिल्याप्रमाणे आपल्याला युतीचा काम करायचं आहे आणि ह्या ज्या आपल्या ज्या वाटेला 3 सीट आलेल्या आहेत याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे. बाकी पक्षवाढी संदर्भात जे काही पाठबळ तुम्हाला लागेल ते आम्ही देऊ, अशा पद्धतीचे जो आदेश वरिष्ठ स्तरावरून आले त्याचा आम्ही पालन केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही अधिकृतरित्या चर्चा केली. एकंदरीत या नगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता येण्यासंदर्भात चर्चा केली आणि सकारात्मक त्यातनं पाऊल पडलं. आणि आजच्या आज जे आपण फोटो पाहत असाल तो एक योग म्हणावा लागेल किंवा महायुतीच्या दृष्टीने एक चांगलं पाऊल म्हणावं लागेल.
आता पुढची रणनीती तुमची कशी राहणार आहे? यामध्ये आता नगरपालिकेमध्ये काय तुमचं एकंदरीत समीकरण राहणार आहे?
बघा, आता महायुती म्हणून आमच्या 20+ एक नगराध्यक्ष अशा पद्धतीची ती रचना आहे. याच्यावर आपल्या भाजपाच्या सर्वच कार्यकर्त्यांना आणि एकंदरीत महायुतीच्या सगळ्याच लोकांनी आम्ही ठरवलेलं आहे की सर्वांनी काम करायचं आहे. पक्षाचा आदेश आणि महायुतीचं जे काही लाईन आहे आमची त्या लाईनने जायचं आहे आणि महायुतीच्या सगळ्याच उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करायचं.